पहलगाम हल्ला, पतीचा आवडता शर्ट घातला आणि मृतदेहाजवळ बसून राहिली. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Pahalgam हल्ल्याने सारा देश हादरला. निसर्गाच्या कुशीत दडलेल्या पर्यटन स्थळी गेलेल्या सव्वीस निष्पापांना तिथेच प्राण गमवावे लागले आणि कट्टरपंथीयांच्या या दहशतीपुढे पुन्हा माणुसकी ओशाळली. धर्म विचारून हल्ला करणाऱ्यांना या भ्याड दहशतवाद्यांनी ज्यांचा बळी घेतला त्यांच्या कुटुंबियांना अद्यापही आपली माणसं गमावल्याचा वृत्तावर विश्वास ठेवता येत नाहीये. कानपूरमधील व्यावसायिक शुभम द्विवेदीच्या पत्नीचाही यात समावेश आहे. ऐशान्याच्या समोरच तिच्या पतीवर शुभमवर दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या आणि तिथूनच त्यांनी गोळीबाराचं रक्तरंजित सत्र सुरू केलं. शुभमचं पार्थिव ज्यावेळी त्याच्या मूळ गावी आलं तेव्हा तिथे कुटुंबियाच्या पायाखालची जमीनच सरकली. आई ऑक्साबोक्शी रडत होती. पत्नी ऐशन्या तर स्वतःच्या पायावर उभी सुद्धा राहू शकत नव्हती. कैक तास ती पतीच्याच पार्थिवापाशी बसून त्याकडे एकटक पाहत होती. भेदरलेली आणि शून्यात गेलेली तिची नजर असंख्य प्रश्नांसह त्याच्यावरच खिळली होती. हे जे काही घडलं ते सत्य नाही हे असेच ती नकळत स्वतःला समजावत होती. तितक्यातच अचानक ती तिथून उठून थेट घरातील एका खोलीमध्ये आली आणि अंगावर शुभमच्या आवडीचं शर्ट घालून ती बाहेर आली. पार्थिवापाशी आल्यानंतर त्याचं शर्टात तोंड दाबून ती आक्रोश करू लागली. ओक्साबोक्सी रडू लागली, आर्त हाका मारू लागली, इतक्या की तिच्या एका तरी हाकेला शुभम प्रतिसाद देईल. शुभमच्याच पार्थिवाकडे पाहताना तिने थरथरत्या आवाजात आपबीती सांगण्यास सुरुवात केली. आम्ही पहलगामच्या वरच्या भागात गेलो. तिथे आम्हाला घोड्यावर बसून नेलं होतं. नुकतंच वर पोहोचलो आणि तेव्हा शुभमने मॅगी ऑर्डर केली होती. आम्ही ती खाणार होतो. बाबा वॉशरूमला गेले होते. माझी बहीण थोडीशी दूर बसली होती. तेवढ्यात एक माणूस आला आणि गोळी बाजूला ठेवून विचारलं की तू हिंदू आहेस की मुस्लिम? जर तू मुस्लिम आहेस तर आधी कलमा म्हण. आम्हाला काही समजलंच नाही. शुभम हसला आणि म्हणाला, काय झालं? त्यावर त्यानं पुन्हा विचारलं की तुम्ही हिंदू आहात की मुस्लिम? यावर आम्ही त्याला सांगितलं की आम्ही हिंदू आहोत. हे बोलताच त्याने शुभमवर गोळ्या झाडल्या. असाच सविस्तर वृत्तांत जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.